राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. जुनाट आणि कालबाह्य असलेले कायदे रद्द करणार पंतप्रधान मोदी. महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेसोबत युतीसाठी भाजप अनुकूल सूत्र. मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत राबविण्यात येणार 2 वर्षाखालील मुलांसाठी लसीकरण मोहीम. स्वस्त धान्य व रॉकेलचा काळाबाजार बंद करण्याची राष्ट्रवादीचे मुकरम फारुकी यांची मागणी. मुखेड पंचायत समितीचा कारभार ढासळला, प्रभारी राजमुळे कर्मचारी झालेत कारभारी. राष्ट्रवादीचे बुरुज ढासळले. आता बातमीपत्र विस्ताराने. देशातील अनेक कायदे कालबाह्य झालेले आहेत, त्यामुळे न्याय प्रक्रिया गुंतागुंतीची बनली आहे. अशा जुनाट आणि कालबाह्य असलेले कायदे रद्द करणार असल्याचे सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कायदे आणि न्यायव्यवस्थेत मोठ्या प्रमाणात बदल घडवण्याचे संकेत रविवारी दिल्लीत सुरू असलेल्या मुख्य न्यायाधीशांच्या परिषदेत दिले. दररोज एक कायदा रद्द करण्याची माझी इच्छा आहे, असेही त्यांनी सांगितले. अशा प्रकारचे 1700 कायदे रद्द करण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. न्यायव्यवस्थेत तंत्रज्ञानाचा वापर वाढवायला हवा, त्यामुळे न्याय प्रक्रियेत मोठे बदल घडतील अशी अपेक्षा आहे, असे मोदी म्हणाले. एखाद्या गुन्ह्याच्या तपासात फॉरेन्सिक सायन्स महत्त्वाची भूमिका निभावते, त्यामुळे न्यायाधीशांना फॉरेन्सिक सायन्स बाबतचं ज्ञान असायला हवे. न्यायालय आणि न्यायव्यवस्था बळकट असायला हवी, त्यावरच देशातील नागरिकांचा सर्वाधिक विश्वास आहे. भविष्यातील गरजांबाबत आतापासूनच विचार करायला हवा, त्यासाठी चांगला कायदा संस्था उभारायला हव्यात, असे मोदी यांनी सांगितले. जुनाट आणि कालबाह्य असलेले कायदे रद्द करणार असल्याचे सांगत मोदी यांनी अशा प्रकारचे सुमारे 700 कायदे रद्द करणार असल्याचे सांगितले. दररोज एक कायदा रद्द करण्याची माझी इच्छा आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. अशा प्रकारचे एकूण 1700 कायदे रद्द करण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. न्याय प्रक्रिया सरळ आणि सोपी करायला हवी. न्यायालयीन कामकाजात वापरण्यात येणारी भाषा कठीण आहे, ती सोपी व्हावी जेणेकरून ती सर्वसामान्य नागरिकांना समजेल, अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. औरंगाबाद आणि नवी मुंबई महापालिकेत भाजप युती करण्यास अनुकूल असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसंच युतीबाबतची घोषणाही आज दुपारपर्यंत होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. औरंगाबादमधून पुढे आलेलं एमआयएमचं आवाहन आणि नवी मुंबईतील राष्ट्रवादीचा प्रभाव या बाबींमुळे शिवसेना भाजप पुन्हा एकत्र येतील असा कयास बांधला जात आहे. मागील अनेक दिवसांपासून दोन्ही महापालिका निवडणुकीत युती व्हावी यासाठी शिवसेना आणि भाजप नेत्यांच्या बैठका सुरू आहेत.
पण काही कारणांमुळे सर्व बैठका तोडग्याविना संपल्या होत्या. मात्र आज झालेल्या बैठकीमध्ये भाजप युतीसाठी अनुकूल असल्याची माहिती समोर येत आहे. नवी मुंबई आणि औरंगाबाद महापालिकेसाठी येत्या 22 एप्रिलला दोन्ही महापालिकांसाठी मतदान होणार असून 23 एप्रिलला मतमोजणी होईल. घरात जन्मणारे प्रत्येक बाळ त्यांच्यासोबत प्रत्येक कुटुंबासाठी खूप आनंद घेऊन येतो. हा आनंद अबाधित राहावा म्हणून बाळाचे संपूर्ण लसीकरण होणे गरजेचे आहे. 2 वर्षापर्यंत दिल्या जाणाऱ्या सर्व लसी बाळांसाठी संरक्षण कवचाचे काम करतात. मुलांना या सर्व प्रकारचे लसीकरण मिळत नाही, त्यांचे आजारी पडण्याचे आणि मृत्युमुखी पडण्याचे प्रमाण खूप जास्त आहे. संपूर्ण लसीकरण झालेल्या मुलांचे प्रमाण भारतात 65% तर नांदेड जिल्ह्यात साधारणतः 50% आहे. भारतामध्ये ही विशेष लसीकरण मोहीम 201 जिल्ह्यांमध्ये राबविली जात आहे. त्यात नांदेड जिल्ह्याचा देखील समावेश आहे. भारत सरकारने संपूर्ण लसीकरण झालेल्या मुलांचे प्रमाण वाढवण्यासाठी मिशन इंद्रधनुष्य सुरू केले आहे. 2020 पर्यंत देशातील 90% मुलांचे पूर्ण लसीकरण व्हावे. पूर्ण लसी मिळण्याचे सध्याचे प्रमाण 65% आहे. मुलांचे लसीकरण पूर्ण न होण्याचे बरीच कारणे आहेत. महत्त्वाचे म्हणजे बऱ्याच पालकांना लसीकरणाचे फायदे कळलेले नसतात आणि त्यांच्या मनात लसीकरणामुळे काही तोटेही होतील, काही धोका होईल असा चुकीचा गैरसमज असतो. बऱ्याचदा लसीची कमतरता आणि लस देण्याची कमतरता हेही कारण काही ठिकाणी दिसून आले आहे. या मिशनमध्ये प्रथम शहरातील झोपडपट्टी, वीटभट्टी, बांधकामाची ठिकाणे या ठिकाणी सर्वेक्षण करून 0 ते 2 वर्ष मुलांची ज्यांचे लसीकरण पूर्ण झाले नाही अशांची यादी केली जाईल आणि मग मुलांच्या संख्येनुसार त्यांच्या भागात विशेष लसीकरण सत्र आयोजित केले जाईल. नांदेड महापालिका हद्दीतील झोपडपट्टीतील भागात आणि जोखमीच्या भागात अशा बालकांचे सर्वेक्षण चालू आहे. या महिन्यात केलेल्या सर्वेक्षणात 1950 बालके लसीकरण पूर्ण न केलेली आढळली. त्यांच्यासाठी त्यांच्याच भागामध्ये विशेष लसीकरण सत्रे उद्यापासून आठवडाभर आयोजित केली जाणार आहेत. आपण आज जेथे आहे त्यापासून पुढे जाण्यासाठी लसीकरणापासून वंचित राहिलेल्या मुलांसाठी ही सुवर्ण संधी आहे. ज्या बालकांचे लसीकरण अर्धवट राहिले आहे किंवा काही डोस चुकले आहेत अशा मुलांच्या पालकांनी या इंद्रधनुष्य मिशनमध्ये आपल्या मुलांचे राहिलेले डोस घ्यावे असे आवाहन महापौर साहेब, माननीय आयुक्त साहेब आणि आरोग्य विभाग महानगरपालिका यांनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली तालुक्यातील स्वस्त धान्याचा व रॉकेलचा काळा बाजार त्वरित बंद करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी सेनेचे तालुका अध्यक्ष मुकरम फारुखी यांनी एका लेखी निवेदनाद्वारे केले आहे. येथील स्वस्त धान्य दुकानातर्फे गरीब जनतेला पोट भरण्यासाठी शासनाच्या वतीने गहू, तांदूळ, साखर, रॉकेल, तेल इत्यादी पुरवठा केला जातो. परंतु दुकान मालक महिन्याच्या शेवटी 2-4 दिवस वाटप करून सर्व माल काळ्या बाजारात विक्रीसाठी पाठवून मालामाल होतात. गरीब जनतेला दिवा पेटवण्यासाठी पुरवठा केलेले निळे रॉकेल ट्रक, ट्रॅक्टर, जीप, गाड्या, वाहनांना वापरले जात असल्याने रॉकेल जवळच्या तेलंगणा राज्यात विक्री करून काळा बाजार चालू आहे. महसूल खात्याचा पुरवठा विभागाला हे माहीत असून ही दुर्लक्ष केले जाते. तालुक्यात स्वस्त धान्य व रॉकेलचा काळा बाजार दिवसेंदिवस वाढत असल्याने नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. तक्रारी देऊनही प्रशासनाने अद्याप कोणाच्याही विरुद्ध कारवाई केली नाही. संबंधित पुरवठा अधिकाऱ्यांनी 15 दिवसात चौकशी करून गुन्हा दाखल न केल्याने तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा मुकरम फारुखी यांनी केला. रियाज सय्यद आदींनी उपजिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात हे स्पष्ट केले आहे. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. पंचायत समितीच्या प्रभावी अधिकाऱ्यांमुळे पंचायत समितीतील महत्त्वपूर्ण विभागांचा कारभार चांगलाच ढासळला असून कर्मचारी वर्ग मात्र मार्चच्या नावाखाली वसुली करण्यात मग्न झाले आहे. पंचायत समिती कार्यालयातील लेखा, कृषी, पशुसंवर्धन आदी प्रमुख विभागातील कर्मचारी महाशय प्रलंबित कामे पूर्ण करण्याबरोबरच येऊन त्या कारणामुळे रेंगाळलेले कामे पूर्ण करून हजारो रुपयांच्या वसुली करण्यात गुंतले आहेत. या कार्यालयाला गेल्या 2-3 वर्षापासून पूर्ण गटविकास नसल्याने विस्तार अधिकाऱ्यांकडे तर कधी ग्रामसेवकाकडे गटविकास अधिकाऱ्यांच्या प्रभारी पदभार सोपविण्यात आला होता. त्यामुळे ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, पंचायत समितीतील विविध भागातील अधिकारी, कर्मचारी, सेवक मुगाटपणा चांगलाच वाढला असून ते प्रभारी गटविकास अधिकाऱ्यांच्या आदेशाकडे नेहमीच पाठ फिरवत असतात. कृषी अधिकारी, BR, GF, panchayat आदी प्रमुख कार्यालयातील कर्मचारी हे एवढे जबाबदार कामे करत असल्याचा देखावा करत असतात. ग्रामसेवक, विस्तार अधिकारी यांनी तर बेजबाबदारीचा चांगलाच कळस गाठला आहे. ग्रामसेवक, सरपंच यांनी मनरेगाच्या कामावर बहिष्कार टाकला असल्याचे निवेदन शासनाकडे दिले आहे. त्यांच्या योजनेत हेच कर्मचारी वर्गांनी प्रत्येक ग्रामपंचायतीत मनरेगामधून मोठी कामे मंजूर करून घेतली होती.
त्या योजना पारदर्शकपणे न राबविता मोठा गैरव्यवहार करून तालुक्याच्या विकास कामात मोठी अडचण निर्माण केली. त्याचबरोबर मजुरांच्या हाताला कामे नाही, जनावरांचा चारा नाही, पिण्यासाठी पाणी नाही, अशा परिस्थितीत मात्र कर्मचारी वर्ग शासनाच्या योजनेवर बहिष्कार टाकत आहेत. दरम्यान पंचायत समितीच्या ढिसाळ नियोजनामुळे प्रभारी अधिकाऱ्यांमुळे योजनांचा खीळ बसत आहे. त्यामुळे मुखेड पंचायत समितीच्या प्रभारी अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांना वचक नसल्याने कर्मचाऱ्यांची अधिकारशाही संपुष्टात येत आहे, अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर येलकटवार यांनी दिली आहे. राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार, तर शरद पवार म्हणजे बारामती. यामुळे बारामतीतील कोणतीही घटना डायरेक्ट शरद पवारांशी संबंधित असते. राष्ट्रवादी पक्ष सरकारात राहिलेले पक्ष असे संबोधले जाते. राज्यातल्या सर्व सहकारी संस्थांमध्ये राष्ट्रवादीचे वर्चस्व आहे. बारामतीत असलेले मालेगाव सहकारी साखर कारखाना गेली 15 वर्ष राष्ट्रवादीच्या एकहाती सत्ता होती, परंतु राज्यातील व केंद्रातील सत्ता जाताच आता एक एक साखर कारखान्याची सत्ता जात आहे. माळेगाव साखर कारखान्याची सत्ता गेली व सोमेश्वर कारखान्याचीही सत्ता जाण्याच्या मार्गावर आहे. यामुळे आता राष्ट्रवादीचा पाया असलेले सहकार क्षेत्र राष्ट्रवादीच्या हातातून जात आहे, असे चित्र उभे राहत आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. जुनाट आणि कालबाह्य असलेले कायदे रद्द करणार पंतप्रधान मोदी. महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेसोबत युतीसाठी भाजप अनुकूल सूत्र. मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत राबविण्यात येणार 2 वर्षाखालील मुलांसाठी लसीकरण मोहीम. स्वस्त धान्य व रॉकेलचा काळाबाजार बंद करण्याची राष्ट्रवादीचे मुकरम फारुकी यांची मागणी. मुखेड पंचायत समितीचा कारभार ढासळला, प्रभारी राजमुळे कर्मचारी झालेत कारभारी. राष्ट्रवादीचे बुरुज ढासळले. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.